छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील ग्रामपंचायत शिवणगाव फत्तेपूर येथील भाट समाज हा आतापर्यंत गेल्या कित्येक वर्षांपासून बेघर होता. त्यांच्याकडे जागा नसल्यानं घरकुलांपासून वंचित होता. गेल्या कित्येक वर्षांपासून त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. अशा बेघर लोकांना आमदार राजेश भाऊ वानखडे यांनी शासनाकडे जागेसाठी पाठपुरावा करत आज शिवणगाव फत्तेपूर येथील बावीस कुटुंबांना जागेचे पट्टे वाटप करण्यात आले. वाढीव गावठाण विस्तार अंतर्गत भूमिहीन घरकुल लाभार्थ्यांना भूखंड वाटप आमदार मान्य श्री राजेश भाऊ वानखडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तिवसा तहसीलदार श्री मयूरजी कळसे, पंचायत समिती गटविकास अधिकारी श्री अभिषेक कासोदे, माजी सभापती श्री संजय भाऊ देशमुख, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तथा विधानसभा संयोजक प्रदीप भाऊ गौरखेडे, नगरसेवक श्री अनिल भाऊ थुल, संजय भाऊ चांडक, तालुका सचिव शुभम बोथे, माजी जिल्हा युवा मोर्चा भाजपा सरचिटणीस मुकेश भाऊ कठाळे, सरपंच श्री धर्मराज राजूजी खडसे, उपसरपंच सौ राजेश्रीताई राजेश तेलंगे, माजी तालुका सरचिटणीस राजेश श्रीधररावजी तेलंगे, श्री एकनाथ गुजर, नरेश सहाणे, संबंधित अधिकारी, कर्मचारी, पदाधिकाऱ्यांसह आणि भूमिहीन भूखंड लाभार्थी गावकरी मंडळी उपस्थित होते.
सरपंचांना आणि जे कोणी सामाजिक काम करतात त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपल्या गावातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न प्रामुख्याने सोडवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण दीनदुबळ्याची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. त्यांना जर आपण आपलं घर, त्यांचं घर मिळवून दिलं, हक्काचं घर जर त्यांचं झालं तर त्यांचा जो आनंद असतो आणि ते जे तुम्हाला दुवा देतात ती फार मोठी असते. पैशामध्ये या गोष्टीची तुलना होऊ शकत नाही. आणि शासनाचे जे उपक्रम आहेत, आपले तहसीलदार, बीडीओ आणि त्यांची सर्व टीम अतिशय चांगलं काम करून या भागातील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी ते माझ्यासोबत ताकदीने उभे आहेत. याबद्दल मी दोघांचंही खूप खूप अभिनंदन करतो आणि आपले सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपल्या भागातील, आपल्या गावातील जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या एका दोन लगेच होणार नाही, परंतु आपण जर पाठपुरावा केला, आपण जर सर्व त्या प्रश्नांच्या पाठीमागे लागलो तर आपल्या गावातील, आपल्या परिसरातील सर्व प्रश्न सुटतील आणि शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. जर त्या सर्वसामान्य माणसापर्यंत आपण योजना पोहोचवल्या, जर पोहोचवल्या सर्वांसोबत सर्वांपर्यंत योजना आपण, तर ती जनता तुमच्या पाठीशी उभी राहण्याशिवाय राहणार नाही. कारण आपण करतो राजकीय मंडळी आहोत, निवडणुका आहेत, ग्रामपंचायती आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे. आपण कार्यकर्ता म्हणून काम करत असतो, परंतु जनाधार जर आपल्या पाठीशी नसेल तर आपण काहीही करू शकत नाही. म्हणून जनाधार जर आपल्या पाठीशी आला पाहिजे, त्याची साथ जर आपल्या आपल्याला मिळाली पाहिजे असं जर वाटत असेल तर माझी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, त्यांचे प्रश्न सोडवून घ्या. काय फक्त थोडा वेळ द्यावा लागतो, थोडासा वेळ जर दिला तर आपण त्यांचे प्रश्न सोबत आपले प्रश्न, गावाचे प्रश्न सोडवू शकतो. आणि सरतेशेवटी एवढंच सांगतो की आपण एका पक्षासाठी काम करतो आणि भारतीय जनता पार्टीचं शीर्षस्थ नेत्यांचं सगळ्यांचं सांगणं आहे, पहिले देश, पहिले गाव, मग आपलं कुटुंब, मग आपण. जर आपण ही संकल्पना डोक्यात घेतली की आपण सर्व गावाचं आपलं कुटुंब आहे, आपण या गावासाठी चांगलं चांगलं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, सगळ्या योजना शासनाच्या त्या सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. यासाठी आपण सर्वजण या पुढच्या काळात प्रयत्न करूया आणि आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यास सर्वजण एकजुटीनं कामाला लागूया. एवढंच याविषयी या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या लाभार्थ्यांना आज जागा मिळते किंवा भूखंड वाटप आपण करतोय, जी फॉर्म देतोय, त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा अ, अभिनंदन करतो व आपल्याला जी जागा मिळाली याचा आपण अ, चांगला उपयोग करावा व ज्या नागरिक सुविधा तिथे करायच्या आहेत त्या ग्रामपंचायत आणि भाऊंच्या अ, मार्गदर्शनाखाली होतील हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि याही पुढे आपण अ, जी जागा आहे, जे नियमानुकूल करायचं आहे आपल्याला अतिक्रमण शासन.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.